जबाबदारी सगळं काही शिकवते असं म्हणतात. त्यात गरिबी असली की कष्टाचा भार अधिक जाणवतो. आपल्या कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी दिवसरात्र मेहनत करणारा घरातला कर्ता स्वतःचीच भूक भागवण्यात कमी पडतो. सध्या अशीच परिस्थिती एका ट्रक चालकाची झाल्याची पाहायला मिळत आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून अनेकांचे डोळे पाणावले. या व्हिडिओमध्ये एका मेहनती ट्रक चालकाला खाण्यासाठी देखील वेळ नसल्याचं दिसतंय. गाडी चालवता चालवता हा ट्रक चालक जेवतोय. कामामुळे वेळ मिळत नसल्याने दोन घासही सुखाचे त्याला खाता येत नाहीत. ट्रॅफिकमुळे गाडी थांबवली असताना याच ब्रेकमध्ये तो आपलं पोट भरतो आहे. जेवताना देखील त्याचं लक्ष आजूबाजूच्या गाड्यांवर आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं, मुलगा होणे सोपं नाही. तर दुसऱ्याने लिहिलं की सर्व पुरुषांचा आदर. तर एक जण कमेंट करत म्हणाला, ड्रायव्हरचं जीवन सोपं नसतं. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.